विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आजच्या या सुंदरशा रस्त्याच्या भूमिपूजन आणि उद्घाटन प्रसंगी ज्यांच्या या विकास निधीतून हे जे रोड होत आहेत, ते आपल्या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरचे लाडके पालकमंत्री, विकास पुरुष आदरणीय संजूभाऊ शिरसाट साहेब आणि त्या विकास निधीच्या माध्यमातून ज्यांच्या हस्ते या रस्त्याचं उद्घाटन आणि भूमिपूजन होत आहे, ते या ऐतिहासिक शहराचे युवा नेतृत्व, आमचे सहकारी बंधू नगरसेवक सिद्धांत भैया संजय शिरसाट हे आपल्याला या उद्घाटन प्रसंगी लाभलेले आहेत. मी सर्वांच्या वतीने त्यांचं टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करतो. त्यांनी वेळात वेळ काढून या आमच्या रोडच्या उद्घाटनाच्या प्रसंगी त्यांनी आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने धन्यवाद. बंधूंनो, आपल्या या परिसरामध्ये मागील जानेवारी महिन्यापासून जेव्हापासून आदरणीय संजय भाऊ शिरसाट साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि संजूभाऊ साहेबांच्या शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी व माझ्या सर्व सहकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते प्रवेश केला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवसापासून सबंध आपल्या भीमनगर भावसिंगपुरा परिसराच्या प्रभाग क्रमांक 3च्या विकासासाठी पालकमंत्री महोदयांनी त्यांचे दोन्ही हात मोकळे केले. या ठिकाणी सिद्धांत भैया, मी आपल्याला सांगू इच्छितो की साहेबांचा, पालकमंत्री महोदयांचा आम्ही इथे सत्काराचा कार्यक्रम घेतला होता. या ठिकाणी कमीत कमी 35 ते 40 हजार नागरिक या परिसरातले येथे या ठिकाणी उपस्थित होते. आणि साहेब जेव्हा गाडीतून उतरले आणि इथे भव्य दिव्य स्टेज, भव्य दिव्य कार्यक्रम आणि त्याचं व्याप्ती बघितली साहेबांनी, तर साहेबांच्या शब्दात तोंडातून पहिला शब्द होता की मला असं वाटतंय की या ठिकाणी मी मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर आलो का काय, एवढी मोठी बाबा तायडे व त्याच्या सहकाऱ्यांनी एवढं मोठं कार्यक्रम आणि एवढं मोठं नियोजन लावलंय आणि हे संपूर्ण माझे लोक आहेत, माझ्यावर प्रेम करणारे आहेत आणि तुम्ही आज माझ्यापासून एवढे दूर का, असं त्यांच्या शब्दातून तोंडातून निघलं. आणि बाबा तुझ्या माध्यमातून हा संपूर्ण परिसर, हा संपूर्ण समाज, हा संपूर्ण नागरिक आपल्याला, आपल्या पक्षाला माझ्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जोडले, त्याबद्दल माझं त्यांनी कौतुक केलं. आणि भर सभेमध्ये सिद्धांत भैया, भर सभेमध्ये साहेबांनी आम्हाला सांगितलं, मी ज्या ठिकाणी ज्यावेळेस साहेबांचा सत्कार झाल्यानंतर तिरपुडे सर जेव्हा मी जाहीर केलं की आणि काही मागण्या केल्या की आमचा हा परिसर भीमनगर भावसिंगपुरा जेव्हापासून याची स्थापना झालेली आहे, परंतु हा दुर्लक्षित भाग आहे. वार्ड क्रमांक सुरुवातीला 1 होता आणि 1 होता, 7 होता, 13 होता, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य शहराची सुरुवात, महानगरपालिकेची सुरुवात या परिसरापासून होते, मात्र विकासापासून कोसो दूर आमचा हा परिसर होता. जे कोणी आजी माजी नगरसेवक होऊन गेले त्यांनी फक्त आश्वासनं देण्याचं आणि कागदावर काम करण्याचं काम या परिसरात केलं.
नागरिकांच्या तोंडाला पानं पुसले, आम्ही तुम्हाला हे देऊ, ते देऊ, हे करू, ते करू, परंतु आमच्या परिसरात कसल्याही प्रकारचा विकास झाला नाही. मी सर्व यादी साहेबांना वाचून दाखवली, साहेबांना विनंती केली की साहेब, या परिसरामध्ये आम्हाला भरपूर करायचंय, परंतु आपली आम्हाला साथ पाहिजेत आणि या परिसरासाठी आम्हाला निधी पाहिजेत. साहेबांनी कसलाही विचार न करता, जरा एक क्षणाचाही विचार न करता, विचार म्हणजे असा मी तुम्हाला सांगतो किंवा कळवतो किंवा बघू असं काही विचार न करता आदरणीय पालकमंत्री महोदयांनी सगळ्यांच्या समक्ष मला सांगितलं आणि तो रेकॉर्ड, तो व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय की बाबा तू कसल्याही प्रकारचा विचार करू नको, तुझे जे हे विकास काम आहेत ते माझ्याकडे घेऊन ये, मी तुला कसल्याही प्रकारचा निधी कमी पडू देऊ नाही. अरे या छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री संजय शिरसाट आहे, अशा प्रकारची घोषणा त्यांनी जयघोष करून त्यांनी एक घोषणा केली. आणि त्यानंतर आज 10 महिने झाले नॉनस्टॉप आमच्या परिसराचे कामं अतिशय करोडो रुपयाचे कामं होत आहेत. आपण ज्या ठिकाणी बसलेलो, हे मागे ज्या ठिकाणी आता सिद्धांत भैयांचं स्वागत झालं, फटाके वाजून कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी केलं, त्या रोड 3.5 कोटी रुपयाचा रोड साहेबांच्याच हस्ते उद्घाटन केलाय आणि साहेबांच्याच नेतृत्वाखाली झाले. हे जे जलकुंभ आपल्या समोर डोलानं उभं आहे 26.5 लाख लिटरचा, हे सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनामुळे आणि साहेबांच्या नेतृत्वामुळे झालेलं आहे. भैया एवढंच नव्हे तर हा जो 26.5 लाख लिटरचा जलकुंभ आहे याच्यापेक्षा मोठा या जो डोंगराच्या पायथ्याशी जे टावर दिसतंय का, या टावरच्या पायथ्याशी अजून एक 27.5 लाख लिटरच्या जलकुंभाचं काम चालू आहे आणि ते अर्ध काम झालेलं आहे. म्हणजे हे अतिशय दूरदृष्टी आमच्या साहेबांची. आणि साहेबांनी सांगितलं की बाबा जरी माझा मतदारसंघ नाही हा, मी पश्चिम मतदारसंघाचा आहे, परंतु मी पालकमंत्री आहे आणि तू माझा कार्यकर्ता या ठिकाणी मला तू तुझ्या माध्यमातून एवढा धडाडीचा धडपड करणारा, लोकांच्या कामासाठी अहोरात्र धावपळ करणारा आणि पाठपुरावा करणारा कार्यकर्ता आम्हाला मिळालेला आहे, तर तुला कसल्याही प्रकारचा निराश करणार नाही आणि तुझ्या सर्व प्रकारचे कामं होतील. आताच काही दिवसाआधी साकेत नगर पेठेनगरमध्ये आपण साकेत माता रमाई चौक ते साकेत बुद्धविहार साई मेडिकल पर्यंतच्या रस्त्याचं ओपनिंग केलं. त्यानंतर खोब्रागडे सर गायकवाड सरांच्या रस्त्याचं ओपनिंग केलं. त्यानंतर वडाई सर आणि साबळे सरांच्या रस्त्याचं ओपनिंग केलं आणि जेतवन कॉलनीचा पोच रस्त्याचं ओपनिंग केलं. हे सर्व साहेबांच्या हस्ते ओपनिंग करून आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच आता झालेलं आहे. कालच आदरणीय जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून निसर्ग कॉलनी या ठिकाणी रोडचं उद्घाटन करून ते चालू झालेलं आहे. लाल माती परिसर नालंदा कॉलनीमध्ये चालू झालेलं आहे आणि 50 लाखाचा रस्ता जो आता तयार झालेला आहे आपल्या कमलनगर हाऊसिंग सोसायटीमध्ये, त्याचंही लोकार्पण झालेलं आहे. म्हणजे लाखो करोडो रुपयाचे निधी साहेब भैया पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून, आदरणीय जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून, कारण की तुमच्यासोबत आम्ही जसं जुडलो, साहेबांसोबत जसं आम्ही जुडलो, तर तसं विकासाची गंगा ह्या परिसरामध्ये वाहायला सुरू झालेली आहे. आणि एवढंच नव्हे तर या ठिकाणी या आपल्या तिघ कर्तृत्वान आणि कर्तव्यदक्ष जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत यांच्या निधीच्या व्यतिरिक्त जसं एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा या परिसराला 190 कोटी रुपये ड्रेनेजच्या माध्यमातून भरघोस निधी दिलेला आहे. तर सांगण्याचं तात्पर्य, करोडो रुपयाचा निधी आपल्या या परिसरात येतोय. जसं साहेबांच्या कानावर आदरणीय भैयांनी टाकलं की बाबा तायडेंच्या माध्यमातून संपूर्ण भीमनगर भावसिंगपुरा व परिसरामध्ये व संपूर्ण प्रभाग क्रमांक 3 मध्ये करोडो रुपयाचे, लाखो रुपयाचे रस्ते, रोड, ड्रेनेज, स्ट्रीट लाईटचे काम, त्याच्यानंतर इंटरनल जे ड्रेनेजचे रस्ते असतील, काम असतील, पोल लाईट लावायचे असतील, डीपी बसवण्याचे काम मोठ्या युद्ध पातळीवर चालू आहे. परंतु बाबा तायडे स्वतःसाठी काहीच मागत नाही, नागरिकांसाठी प्रत्येक गल्ली बोळामध्ये करतो. तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, तर भैयांनी साहेबांना सांगितलं आणि अवघ्या 8 ते 10 दिवसामध्ये त्यांनी या माझ्या घराच्या समोर 1 कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम आज त्यांच्याच हस्ते होत आहे. तर धन्यवाद भाऊ, तुमच्या हस्ते या रोडचं ओपनिंग होत आहे. आणि साहेब आणि तुम्ही एवढं आम्हाला बारकाईनं लक्ष देता आमच्या परिसराकडे. म्हणजे एखादा व्यक्ती असता तर त्यांनी फक्त म्हटलं असतं की माझा मतदारसंघ हा नाहीये, माझा मतदारसंघ पश्चिम आहे. परंतु साहेबांची दूरदृष्टी अशी आहे की ते कसल्याही प्रकारचं पाहत नाही, ते फक्त कार्यकर्ता पाहतात की आपला जीवाभावाचा कार्यकर्ता तो त्याचं काम झालं पाहिजे. नागरिकांनी त्याच्यावर जे विश्वास ठेवलेले आहेत त्याच्या शब्दाला, त्याचा शब्द खाली नाही पडला पाहिजे. अशासाठी आदरणीय पालकमंत्री महोदय आपल्याला लाभ दिले आहेत. भाऊ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, या परिसरामध्ये जेव्हापासून पालकमंत्री हा शब्द आपण ऐकतोय, पालकमंत्री पद हे फार मोठं पद आहे आणि पालकमंत्री पद एका मुख्यमंत्री जसा या राज्याचा असतो तसं जिल्ह्याचा पालकमंत्री हा सर्वे सर्व असतो. ही की पोस्ट आहे. आमच्या भीमनगर भावसिंगपुरा प्रभाग क्रमांक 3 मध्ये फक्त पालकमंत्री आम्हाला पेपरमध्ये ऐकायला भेटत होते आजपर्यंत, परंतु जेव्हापासून आम्ही साहेबांच्या नेतृत्वात आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांसोबत जोडलो तेव्हापासून प्रत्येक महिन्यामध्ये साहेबांची या भीमनगर भावसिंगपुरा परिसरामध्ये भेट असते, त्यांच्या हस्ते एक उद्घाटन असते. एवढंच नव्हे तर आमच्या कार्यकर्त्यांच्या जे माझ्यासोबतचे जे सहकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्या लग्न कार्यामध्ये सुद्धा साहेब इथे पालकमंत्री महोदय स्वतः जातीने हजर राहतात. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण की नागरिकांना विचारात पडले नागरिक की अरे बापरे, आम्ही फक्त आतापर्यंत पेपरमध्ये बघत होतो पालकमंत्री, परंतु पालकमंत्री महोदय आपल्या गल्लीपर्यंत, आपल्या दारापर्यंत येत आहेत, आपल्याला लाभलेले आहेत. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे सहकारी, आमचे बंधू सिद्धांत भैया, युवा नेतृत्व हे सुद्धा आपल्या या शहरामध्ये त्यांच्या वडिलांना खांद्याला खांदा लावून प्रत्येक ठिकाणी ते पोहोचतायत आणि या रोडचे कामं असतील, ड्रेनेजचे कामं असतील, लाईटचे कामं असतील, रस्त्याचे कामं असतील, जेवढेही विकासाचे काम आहेत त्या ठिकाणी सिद्धांत भैयांचं हे होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि खूप वेळचे जे उन्हात बसलेले वाट बघत या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मला याला उशीर झाला थोडासा, कारण की मला वेळ सांगितली होती 11:30 वाजता तुम्ही या. मला माहिती नव्हतं की आपल्याला 10 वाजेपासून आपण येऊन बसलेले आहे. हे बघा, आत्ताच इथं आल्यापासून जे मी ऐकतोय की गेल्या 10 महिन्यापासून या भागात विकास होत आहे, म्हणजे महानगरपालिकेमध्ये हा भाग पहिलेपासून आहे, परंतु या भागाचा विकास आता 10 महिन्यापासूनच का होऊ लागला, याला वेळ का लागला? जसा आज मला इथं याला वेळ लागला तसाच विकासाला याला वेळ लागला. म्हणून आपण असं रागाने बघू नका माझ्याकडं, पण आता हा विकास इतक्या जोराने जाणार आहे की येणाऱ्या काही दिवसात आपल्याला आता काम कुठं करायचं हे शोधण्याची गरज पडेल. आपण बघितलंच असेल, पालकमंत्री साहेबांच्या मतदारसंघात असलेला सातारा देवळाई, तिथं पण हीच परिस्थिती होती. आज तिथं गल्ली कोणत्याही गल्लीत जा, तिथं सिमेंट रोड आहे, ड्रेनेज लाईन आहे, स्ट्रीट लाईट आहे. जिथं रोड टच बायपासचा जो रोड आहे 2000 रुपये स्क्वेअर फीटनी पण कोणी जागा घेत नव्हतं. आज तिथं 10,000 रुपये स्क्वेअर फीट भाव आहे बीड बायपासला. तुम्ही गल्लीमध्ये गेले कोपऱ्यात जिथं कोणी नाही राहत तिथं आज 3 आणि 4 हजाराचा भाव आहे. तर इथं नुसता विकास नाही होणार, आपल्या घराच्या किमती सुद्धा वाढणार आहे. आणि आता आपण इथं 2 रोड आणि ड्रेनेज लाईन याचं भूमिपूजन केलं आहे.
पण याचं नुसतं भूमिपूजन नाही झालंय, हे उद्याच कामाला सुरुवात होणार आहे. आणि माझी आपल्याला विनंती राहील की रस्त्याचं काम चालू असताना त्याच्यावर कोणी रुकावट, गाडी टाकणे किंवा काम थांबवणे हे कृपया करू नये, कारण की रोडसाठी क्युरिंग लागेल त्याच्यावर, नाही तर मग किती चांगला रस्ता केला तो चांगला राहणार नाही. मग नंतर मग परत भांडण्यासाठी आपण सर्व तयारच आहे, त्याला कोणाची परवानगी घ्यायला नाही लागणार. म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करा. ठीक आहे, 2-3 दिवसांनी आपली दिवाळी आहे, पण दिवाळीच्या पहिले आपली जी दिवाळी होईल, इथलचा जो रोड आहे त्या रोडवरती आपण दिवाळी साजरी करेल एवढी मी गवाही देतो. आणि मी आत्ताच आपल्याला दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जास्ती वेळ आपला ना घेता मी आपलं भाषण थोडक्यात आवरतो, कारण की बाबा भाऊनी सगळं सांगितलेलं आहे. आणि येणारा जो काही विकास आहे याच्यावरती आता इतक्या वेळ बसून मी नुसतं इकडं तिकडं बघत होतो, लोकांना वाटलं हे काय बघत आहे, पण मी बघून घेतलं इथं आता काय करायचं आणि काय नाही करायचं आहे. ही जबाबदारी आता तुम्ही माझ्यावर सोडा आणि हेच माझ्यातर्फे तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा समजा. इथंच थांबतो. जय हिंद, जय भीम.
अरे वा वा, धन्यवाद भैया.